shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. बोल्हेगाव परिसरातील राघवेंद्र स्वामी रोड शंभूराजे चौक येथील आदी कैलास सोसायटीला गेल्या 15 दिवसांपासून पाणी पुरवठा झालेला नसल्याने तेथील 150 सदनिकांमधील रहिवाशांचे अतोनात हाल सुरू आहेत. याबाबत महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले असून सोसायटीचा पाणी पुरवठा तत्काळ सुरळीत न झाल्यास महापालिका कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा सोसायटीतील नागरिकांनी दिला आहे. शहरात रविवारी काढण्यात आलेल्या रामनवमी उत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणावर ध्वनी प्रदूषण केल्याच्या आरोपाखाली कोतवाली व तोफखाना पोलीस ठाण्यात 4 स्वतंत्र गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. संबंधित मंडळाचे पदाधिकारी व डीजे मालक चालकाविरोधात पर्यावरण संरक्षण अधिनियम व ध्वनी प्रदूषण नियंत्रण कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. डीजे साहित्य जप्त करण्यात आले आहे. भिंगार परिसरातील MIRC quarters येथील एका महिलेची फ्लिपकार्ट कंपनीत गुंतवणूक केल्यास मोठा परतावा मिळेल असे आमिष दाखवून अज्ञात व्यक्तीने सुमारे 3,30,470 रुपयांची फसवणूक केली आहे. फसवणूक झालेल्या महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बोल्हेगाव गावठाण येथील शिवबा चौकात किरकोळ वादातून एका व्यक्तीने तरुणाच्या डोक्यात दगड मारून दुखापत केल्याची घटना शनिवारी दुपारी 3:30 वाजता घडली. प्रदीप विश्वनाथ कदम असे जखमीचे नाव आहे. त्यांनी सोमवारी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. नागरिकांच्या सकारात्मक प्रतिसादामुळे मागील आर्थिक वर्षात महापालिकेने विक्रमी कर वसुली केला आहे. आता नवीन वर्षात 100 कोटी वसुलीचे उद्दिष्टे ठेवण्यात आले असून कर भरणा सुरू झाला आहे. सावेडी प्रभाग समिती कार्यालयात आगाऊ कर भरणाऱ्या 5 नागरिकांचा सत्कार करण्यात आला आहे. मालमत्ता अधिकाऱ्यांनी नियमित करांचा भरणा करावा व एप्रिल महिन्यात देण्यात येणाऱ्या संकलित करारावरील 10% सवलतीचा लाभ द्यावा असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केले आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पात्र News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.